सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलिसांचा रूट मार्च. होळी, धुलिवंदन व ईदच्या सणाच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलिसांतर्फे आज रूट मार्च काढण्यात आला होता. सदरचा रूट मार्च हा शहरातील मुख्य भागातून काढण्यात आला. पोलीस स्टेशन ते सांबोळे चौफुली, बसस्थानक, पंचमुखी चौक, गोपालनगर, गणपती मंदिर चौक, मुख्य बाजारपेठ ते राम मंदिर ते संजयनगर, इंदिरानगर, पुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे रूट मार्चचा समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, P S I Bhushan Shewale, P S I Vijay Chaure, P S I Sandeep Sansare सह पोलीस कर्मचारी, होमगार्ड पथक सहभागी होते. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, डीवायएसपी संजय भांबडे यांचे मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या उपस्थितीत सण उत्सवात कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातर्फे रूट मार्च काढण्यात आला होता. संजय भांबडे डीवायएसपी यांनी या संदर्भात नवापूर गर्जना न्यूज चॅनलशी संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मान्य पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे सर्व जिल्ह्यामध्ये होळी, धुलिवंदन तसेच सोमवारची जी शिवजयंती येणारी आहे, त्याचप्रमाणे सध्या रमजान ईदचा उत्सव सुरू आहे. या सर्व उत्सवाच्या अनुषंगाने सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शांतता कमिटी मीटिंग तसेच रूट मार्च घेण्याबाबत आदेश झालेले होते. त्या आदेशाप्रमाणे आज पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे आणि त्यांचे इतर अधिकारी तसेच पंधरा पोलीस अंमलदार, आर सी पीचे जवान आणि चाळीस होमगार्ड असे एकत्रितरित्या पिंपळनेर हद्दीमध्ये संवेदनशील ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चचा एकच उद्देश आहे की सर्व जनतेने शांततेत सदरचे उत्सव साजरी करावे, कुठलेही अनुचित प्रकार घडू नये, हा त्यामागचा उद्देश आहे. तर माझे देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे की होळी असेल, धुलिवंदन असेल, हा जो धार्मिक सण आहे <clears throat> आपापल्या नियंत्रणात चांगल्या रीतीने साजरा करावा, कुठेही गालबोट लागू नये आणि लावून देऊ नये ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.